गोर कुळी वेन चलेगे जको लाखा कोर, जंगी भंगी मिठू मुखिया, हीरा रावळ, रंजा गबरू, अल्ला उदल, सामंत दादा, लकीशा बंजारा, गोरून केसलो नाही मोरेवाळो सद्गुरु सेवालाल, सुकेना हरो भरो करेवाळो नायकडा हाजू संग, जेन हम वसंतराव नाईकेर नामेती वळखाचा, ई गोर कोई वाट बुडती जारी ती, गोर कोई बुडती जारी ती, वोन बचायेवाळो गोर शिकवाडीरो मुखिया काशीनाथ नायक। आता तांडे तांडेती, नगरी नगरीती शी आये हुए शेज गोर भाई बनेन मा छोरी लाडो देवदास मेवातेरो तमेन सेन मारो जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। आज तमेन सेन भी मालम वियो की आपण आता कसे सारू जमेले छा, आपण मागणी काई छ, तम सेन मालम छ आणि परिचित छ तम से ये वातेती। आणि म तमेन पुन्हा एक बार ध्यान करन दे दूं की आपण आता जे जमा हुए छा, ई आपणे ST आरक्षण सारू आज जमा वेमेले छा आणि आपण गरज छ भिया ध्यानेम लो ई वात की 100 वर्षेती अधिक वर्ष वेगे आपण ई संघर्ष करे छा, तरी आज आपणेन सरकार ध्यान देरो कोनी, सरकार आपणे वातेन इग्नोर कररो छ, दुर्लक्ष कररो छ। खरं म्हणलं तर हे आरक्षण भेटण्याच्या मागची इतिहास काय जाणून घेणं गरजेचं आहे. कारण एक महान आहे, एक म्हणतात, एक सुविचार आहे की समाज में परिवर्तन वही ला सकता है जिसने अपना इतिहास पढ़ा हो, और जिसने अपना इतिहास नहीं पढ़ा हो, वो समाज में तो क्या, खुद में भी परिवर्तन नहीं ला सकता, खुद में भी परिवर्तन नहीं ला सकता। आता याचा इतिहास असा आहे की 1901 ते 1948 पर्यंत आपला बंजारा समाज आणि त्याचाही हा निजामशाहीचा काळ होता. त्यामध्ये आपण हैदराबाद गॅझेटमध्ये आपल्या अनुसूचित जमाती म्हणजे ST मध्ये नोंदी होत्या, ST मध्ये नोंदी होत्या. पण 1948 नंतर जेव्हा हैदराबाद संस्थानातून, 1948 नंतर जेव्हा हैदराबाद संस्थानातून रचना झाली राज्याची, त्यावेळी काय झालं, मराठवाडा, खानदेश, विदर्भ हे महाराष्ट्रात आले. आणि मग काय झालं, महाराष्ट्रात आल्यावर आपलं STचं आरक्षण काढून टाकलं आणि आपल्याला विमुक्त भटक्या या यादीमध्ये ढकलून देण्यात आलं, आपलं आरक्षण घेऊन टाकण्यात आलं आणि हा आपल्यावर त्यांनी पहिला अन्याय केला. त्यानंतर अरे माझा सरकारला प्रश्न आहे, माझा असा प्रश्न आहे की आमचा समाज हैदराबाद संस्थानातून अलग झाल्यावर काही भाग कर्नाटकला गेला, काही भाग आंध्राला गेला आणि काही महाराष्ट्रात आला. कर्नाटकावाले STत गेले, कर्नाटकावाले STत गेले, आंध्रामध्ये गेलेले ST मध्ये गेले आणि महाराष्ट्रात राहिले ते विमुक्त भटके VJA मध्ये आले. अरे माझा हा प्रश्न आहे, आमचा बंजारा समाज काय वेगळा आहे? कर्नाटकमधला बंजारा समाज वेगळा आहे का? तेलंगणामधला बंजारा समाज वेगळा आहे का? महाराष्ट्रातला बंजारा समाज वेगळा आहे का? का आमच्या बोलीभाषी एक आहे, आम्ही बंजारा बोलतो, आमची भाषा एक आहे, आमची चालीरीती एक आहे, आमची संस्कृती एक आहे, आमचा पेहराव एक आहे, आमचं खानपान एक आहे. मग या सरकारला प्रश्न आहे, या एकतामध्ये तुम्ही विविधता निर्माण करण्याचं काम का करत आहे, हा माझा प्रश्न आहे आणि याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. अरे बापट आयोग, इदाते आयोग, DNT आयोग अशा कित्येक आयोगाने शिफारस केल्या आहेत आणि शिफारस केल्यावर तरी आजपर्यंत याच्यावर कोणी विचार केला नाही आणि या गोष्टीचा विचार केला नाही आणि आज कागदावरची मागणी कागदावरच पडून आहे. बंजारा समाज एवढा दिवस लोकांना वाटायचं की झोपलेला आहे, पण आज बंजारा समाज जागा झालेला आहे. ही वात सांभाळायला लेन गरज, कारण आयवाळ पिढी आपण घडायचा आणि आयवाळ पिढी जर घडायर तो शांतपणे ती सांभाळन समजन लेणो समळ घालणो कोणशी वाते समळ घालणो ही गरजेचं. कारण सरकाराला माझा प्रश्न आहे, आपली सर्व बोलीभाषा एक आहे, आपलं खानपान एक आहे, आपलं रहनसहन एक आहे, मग मला सरकारला विचारायचं की तुम्ही हे डिफरन्स का निर्माण करत आहे, हे विविधता का बनवत आहे, या प्रश्नाचं मला उत्तर पाहिजे. अरे सरकारांना दुसरा अजून एक प्रश्न आहे, मराठा कुणबी समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण हैदराबाद गॅझेट मधून त्यांना आरक्षण मिळालं ना, मग आम्हाला का नाही? आमचे 1950च्या पूर्वीचे पुरावे आहेत आमच्याकडे, आज पण आमच्या बापदादाचे पुरावे आहेत आमच्याकडे. मग आमचे पुरावे असताना तुम्ही आम्हाला आम्ही अनुसूचित जमातीचे सर्व निकष पूर्ण करतो तरी मग हा दुर्लक्ष का? मी तर म्हणते आम्हाला जाणीवपूर्वक आरक्षणापासून दूर ठेवला जात आहे. जेव्हा आम्हाला शिक्षणाचं महत्त्व कळालं तर आम्हाला शिक्षणापासून वंचित ठेवलं जात आहे. आम्हाला आरक्षणाचं महत्त्व कळत आहे तर आम्हाला आरक्षणापासून वंचित ठेवलं जात आहे. त्यामुळे माझा सरकारला हा प्रश्न आहे की आम्हाला असा भेदभाव का? आमचा हैदराबाद गॅझेटमध्ये आमचे पुरावे आहे 1950च्या पूर्वीचे, आम्ही पुराव्याच्या आधारावर मागणी मागत आहे, खोटं नाटं नाही. आम्ही आणि दुसऱ्या आणि जे बाकीचे समाज बांधव आहेत त्यांना सुद्धा मला सांगायचं आहे, आम्ही घुसखोरी करत नाही, आम्ही कोणाचं आरक्षण कोणाच्या ताटातलं मागत नाही, कोणाचं खरकट सुद्धा मागत नाही, कारण बंजारा समाज एवढा पण लाचार नाही की कोणाच्या ताटातलं खरकट मागेल. त्यामुळे हे आमच्या हक्काचं आहे, हा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि सरकारला हे आमची मागणी पूर्ण करावी लागेल. कारण आणि या गोष्ट सरकारने सुद्धा ध्यानात ठेवा. एक गोष्ट सांगू, हा सरकार कान असून बहिऱ्यासारखं वागतो, डोळे असून आंधळ्यासारखं वागतो. त्यामुळे सरकार आता डोळे असून आंधळ्यासारखं वागू नका आणि कान असून बहिऱ्यासारखं वागू नका, कारण बंजारा समाज का आता झोपलेला नाही, बंजारा समाज आता जागा झालेला आहे, बंजारा समाजाला रोखू शकत नाही. आम्ही शांततापूर्व तुम्हाला मागणी मागत आहोत, शांततापूर्व आम्ही तुम्हाला मागणी मागत आहोत, आमची मागणी पूर्ण करा, नाहीतर तुम्हाला 17 सप्टेंबर, येणाऱ्या 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आम्ही साजरी करू देणार नाही. आणि आम्ही त्या दिवशी पूर्ण प्रत्येक तालुक्यात तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात आम्ही जाहीर निषेध दाखवू, आम्ही तुम्हाला काळा झेंडा दाखवू आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा काळा दिन म्हणून आम्ही घोषित करू. त्यामुळे सरकारला मागणी आहे, हम बंजारा है, हम बंजारा है, अगर प्यार से मांग लो तो जान भी हाजिर है, वरना तलवार से इतिहास लिखना हमारी परंपरा है, हमारी परंपरा है।
या मुद्द्याला ध्यानात ठेवता हुए देखो गोर भाईयो, तमेन सुद्धा मार केणी छ, आप जागे हेगे छो, जागे रो, एकीती लढो, कारण ये देशेन, ये सरकारेन वाटच की आपण एक छई, पण येंदून आपण एकीर ताकद काई छ आपण दिकाळा। वरे सारू ये आपणो हक्क छ, आपणो जन्मसिद्ध हक्क छ, येन ले शिवाय आपण थांबेर छई, अन केरी आयऱ्या गैऱ्या नत्तू खैरार के आपण लार हटेर छई। आपणो आरक्षण आपण जोपर्यंत मळेनी, तोपर्यंत तम कोई लार लेवाळ छई, लार टांग लेवाळ छई, ई सेवा भायार सोगन लो।